पितृ पंधरवड्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ काही नैवेद्य तयार करतो आणि हे नैवेद्याचे बरेच प्रकार असल्यामुळे आपण आदल्या दिवशी काय पूर्वतयारी करून ठेवली की जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपला स्वयंपाक अगदी तासाभरात तयार होईल. बरं, हे नैवेद्याचं ताट वाढण्याची सुद्धा जी शास्त्रोक्त पद्धत आहे ना, ती सुद्धा आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण वरण भात याचा कुकर लावून घेणार आहोत. त्याकरता आम्ही डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. भातामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि वरणामध्ये हळद हिंग घालून हा आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण उकड बटाट्याची भाजी करणार आहोत. त्याकरता हे बटाटे वरण भात एका कुकरमध्ये लावून घ्यायचं. आदल्या दिवशी लाल भोपळ्याची सालं काढून छोटे तुकडे केले आणि वाटीभर गूळ असा चिरून घेतलेला आहे. आता इथे मी हे देठ अशी साफ करून घेतलेले आहेत अळूच्या पानांची आणि पानं अगदी बारीक चिरून घेतली. मुठभर शेंगदाणे सुद्धा भिजवून घेतलेले आहेत. आमच्याकडे lalbhopalyachegharage करतात, त्याचीही मी पूर्वतयारी केली आणि अळूची पातळ भाजीची पूर्वतयारी केलेली आहे. बरं, सकाळी सगळ्यात पहिले उठल्यानंतर हे अळूच्या पानांचा रोल तयार करून घ्यायचा किंवा आदल्या दिवशी केला तरीही चालेल. तो एका कुकरमध्ये लावून घेतला. आता आपल्याकडे दोन्हीकडे दोन कुकर चालू आहेत. तोवर एक गॅस रिकामा होता, तिथे चपात्या करून घेतल्या आणि कुकर झाल्यानंतर लगेच त्या गॅसवर दूध उकळायला ठेवलं आणि इथे मी धुवून आणि स्वच्छ करून घेतलेले हे असे तांदूळ निथळत ठेवले होते. हे तांदूळ सुद्धा आता आपण तुपावर भाजून घेऊ. तवा गरमच होता, लगेच चपाती झाल्यानंतर लगेच त्या तव्यावर मी हे तांदूळ असे भाजून घेतले. चांगले खमंग असे खरपूस आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. मी हे इंद्रायणी तांदूळ घेतलेत, कुठलेही सुवासिक तांदूळ घेतले तरीही चालेल. आता हे तांदूळ आहेत ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ की जेणेकरून लगेच त्याचा बारीक असा रवा आपल्याला काढता येईल. हा तयार करून घेतलेला जो बघा असा रवा भाग आहे तो सगळा या आपल्याला दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. साधारण अर्धा लिटर दुधासाठी 4 चमचे तांदूळ मी घेतले होते. हे तळापासून एकदा हलवायचे म्हणजे याच्या गुठळ्या तयार होत नाहीत. खीर आपली तयार होतीये तोवर आपण पुढची भाजीची तयारी सगळी करून घेणार आहोत. इथे मी आदल्या दिवशीच या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून पुसून निवडून अशा चिरून ठेवून दिल्या होत्या. भेंड्याचे असे छोटे काप, कारल्यांचे असे पातळ काप असे तयार करून घेतले म्हणजे आपली पटपट भाजीची तयारी सुद्धा होते. आता आपली खीर एकीकडे उकळायला ठेवलेली आहे, तोवर इथे आपण ज्या परतून भाज्या करायच्या आहेत ना त्या करून घेतोय. सर्वप्रथम भेंडीची भाजी करतोय. त्याकरता कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे, हिंग, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कढीपत्ता, त्याचबरोबर हळद आणि एखादा ना कोकम या फोडणीमध्येच असं घालून घ्यायचं. फोडणीमध्ये कोकम घातल्यामुळे काय होतं तर भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. आता ही जी चिरून घेतलेली भेंडी आहे ही यामध्ये घालायची आणि एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता ही भेंडीची भाजी अशीच आपण आधीमध्ये असंच परतत राहणार आहोत. त्याकरता आपण ही दुसऱ्या गॅसवर ठेवली आणि या गॅसवर आपण लगेच ना लाल भोपळ्याची भाजी करून घेणार आहोत. त्याकरता आता मी मोहरी, जिरे, त्याचबरोबर थोडेसे मेथीचे दाणे असे फोडणीत घालायचे. लाल भोपळ्याच्या भाजीला मेथीचे दाण्याची फोडणी अतिशय छान लागते.
हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायच्या, बरोबरीने कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. पाव चमचा हिंग घालून घ्यायचं, अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि मग आपल्याला हे लाल भोपळ्याचे जे तुकडे करून घेतलेले आहेत, साल काढून मी तुकडे करून घेतलेले आहेत, असा मस्त केशरी रंगाचा लाल भोपळा घ्यायचा आहे. एकदा चांगलं असं परतून घेतलं, यावर झाकण ठेवायचं आणि आपण ही सुद्धा भाजी दुसऱ्या गॅसवर ठेवून दिली. तोवर इथे बघा आपली खिरीतलं जर बारीक रवा केलेला होता तांदळाचा तो मस्त शिजला आहे. आता लगेच यामध्ये आवडीप्रमाणे साखर घालून घ्यायची. मी साधारण 5 चमचे इतकी साखर घातलेली आहे. बरोबरीने वेलची पूड घालून घ्यायची आहे. आणि ही खीर आहे ना ती अगदी साधी करतात, यामध्ये केशर किंवा काय असे फारसे असे ड्रायफ्रुट्स घालत नसतात, त्यामुळे मी साधीच केलेली आहे. थोडेसे फक्त चारोळे यामध्ये घालून घेणार आहे. हे एकदा असं चांगलं तळापासून हलवून घ्यायचं. साखर घातल्यानंतर थोडीशी खीर ना आपल्याला पातळ झाल्यासारखी वाटते, म्हणून पुन्हा आपल्याला एक चांगली अशी उकळी घ्यायची आहे. आणि मग एकदा उकळी आली की आपली खीर तयार झाली. आता जरी ही खीर ना पातळ दिसत असेल ना तरी सुद्धा थोड्या वेळाने ती आणखीन छान मस्त घट्टसर तयार होते. आता इथे आपली भेंडीची भाजी सुद्धा बऱ्यापैकी परतून झालेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. असं शेवटी मीठ घातलं की भेंडीची भाजी चिकट होत नाही. 2 चमचे दाण्याचा कूट आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आपली भेंडीची भाजी सुद्धा बनवून तयार झाली आहे. मस्त बघा हिरवागार असा रंग राहिलेला आहे आणि जरा सुद्धा ही भाजी चिकट झालेली नाही. आता आपण इथे लाल भोपळ्याची भाजी शिजली आहे का ते पाहूया. बघा इथे भोपळा सुद्धा साधारण 90% शिजलेला आहे. आणखीन एक थोडासा शिजायला हवा, त्याकरता आता आपण इथे चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. अर्धा चमचा धनेपूड घालायची, अर्धा चमचा गोडा मसाला, एखादा आमसूल घालायचा आहे, त्याचबरोबर चवीपुरता गूळ घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जर ओलं खोबरं खोवलेलं असेल तर ते आवर्जून घाला. या भाजीमध्ये ओलं खोबरं खूप छान लागतं. आता हे आपल्याला चांगलं असं पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि फक्त एक ते 2 मिनिटं पुन्हा झाकण ठेवून ही भाजी एकदा शिजवून घ्यायची आहे, कारण ही साधारण 90% शिजलेली आहे. 1-1.5 मिनिटामध्येच ही भाजी चांगली शिजवून तयार होते. आपली ही भाजी बघा अगदी मस्त मौसूद भोपळा शिजला आहे पण त्याचा गाळ झाला नाही. अशी भाजी शिजली, आपली भाजी तयार झाली. आता आपण गवारीची भाजी तयार करतोय. त्याकरता कढईमध्ये तेल गरम केलं, जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी केली. यामध्येच फोडणीमध्येच आपल्याला पाव चमचा हिंग घालून घ्यायचा, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि ही निवडून घेतलेली गवार घालायची. गवार ही अशी चांगली परतून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि झाकणावर मात्र पाणी ठेवायचं आणि थोडंसं जर तुमची निबर गवार असेल तर थोडं आत पाणी घातलं तरीही चालेल. हे मी दुसऱ्या गॅसवर शिजायला ठेवली गवार. तोवर आता चौथी भाजी तयार करतोय. जिरे, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता आणि ना याच्यावरती आपल्याला हे कारले घालायचे आहेत. तर ही अशी कारली ना परतून खूप छान लागतात. कारली अगदी मी पातळ अशी चिरलेली आहे. आपण ही चिंचगुळातली कारली करणार आहोत. सगळ्या भाज्या ना थोड्या थोड्या वेगळ्या अशा चवीच्या करणार आहोत की जेणेकरून सगळ्यांना ते आवडतील. झाकण ठेवून कारली मी शिजायला दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे. तोवर इथे आपली गवार सुद्धा व्यवस्थित शिजली असेल. आपण गवार शिजली आहे का हे पाहूयात. एकदा तळापासून असं हलवून घ्यायचं आणि जर गवार खूप जून असेल ना तर मात्र थोडंसं गवार शिजायला आत पाणी घातलं तरीही चालेल, पण मी झाकणावर पाणी ठेवून ना वाफेवर चांगली गवार शिजवून घेतली. आता चवीपुरतं लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि ना 3 ते 4 चमचे दाण्याचा कूट घालायचा, थोडासा गूळ घालून घ्यायचा. अगदी गरज वाटली तर थोडंसं तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. हे एकदा चांगलं परतून घ्यायचं आणि मिनिटभराची चांगली आपल्याला वाफ घ्यायची आहे, म्हणजे मसाले या गवारीमध्ये छान मुरले जातील. बघा, आपली गवारीची भाजी बनवून तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एकदा परतून घ्यायचं, गवारीची भाजी तयार आहे. आता आपले इथे हे कारले सुद्धा बऱ्यापैकी शिजलेले आहेत. हे बघा, आता अगदी सहज हा कारलं तुटतोय, याचाच अर्थ कारलं आपलं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊयात. तर इथे मी सर्वप्रथम लाल तिखट घालतीये. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. 2 चमचे साधारण इथे मी चिंचेचा कोळ घातलाय आणि त्याच्या दुप्पट इतका गूळ घालून घ्यायचा. बरोबरीने हे मसाले करपायला नको ना, म्हणून मी थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि हे मसाले चांगले असे परतून घेतले आणि हे असे पुन्हा पसरवून ठेवायचे. चवीपुरतं मीठ घालायचं राहिलं होतं ते घातलं, दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि थोडीशी तुम्हाला अशी थपथपीत भाजी हवी असेल तर थोडं पाणी घातलं तरीही चालेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, आपली कारल्याची भाजी सुद्धा तयार झाली. आता आपण उकड बटाट्याची भाजी करतोय, त्याकरता जिरे, मोहरी, मिरची, कढीपत्ता आणि थोडंसं बारीक किसलेलं आलं यामध्ये आवर्जून घालायचं आहे. बरं, बटाटा वातूळ असतो त्यामुळे थोडंसं हिंग घातलं, हळद घालायची आणि चवीपुरतं मीठ नाही अशी फोडणीतच घालून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बटाट्यांना अगदी एकसारखं लागतं. इथे मी बटाटे जे उकडले होते त्यांचं साल काढून बारीक बारीक फोडी तयार करून घेतल्या आणि ही भाजी अशी चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने असा हा मसाला लागला की तुम्हाला हवं तर यामध्ये थोडंसं तुम्ही लिंबू सुद्धा पिळू शकता. हे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा किस यामध्ये घातलेला आहे. हे एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 1 ते 2 मिनिटाची फक्त वाफ घ्यायची, म्हणजे बटाट्याच्या भाजीला असे बटाटे आळणी लागत नाही, अगदी छान चव यामध्ये उतरते. ही आपली बटाट्याची भाजी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. ही आता आपण ना एका पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि याच कढईमध्ये लगेच ही ना आळूची पातळ भाजी तयार करून घेणार आहोत. कुकरमध्ये जे आळू आणि शेंगदाणे आपण शिजवून घेतलं होतं ते आता या कढईमध्ये काढून घेतले. गॅस बंदच आहे. यामध्ये थोडीशी भाजी मिळून यावी याकरता 2 चमचे डाळीचं पीठ घातलं. आळूची भाजी खवखवायला नको म्हणून 2 चमचे चिंचेचा कोळ घेतला, त्याच्या दुप्पट मी गूळ घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातली. डाळीच्या पिठाच्या गुठळ्या व्हायला नको म्हणून हे सगळं असं चांगलं मिसळून घेतलं आणि मग गॅस लावून घेतलेला आहे, म्हणजे डाळीच्या पिठाच्या यामध्ये गुठळ्या होत नाहीत. ही जरी भाजी आता पातळ वाटली तरी शिजल्यानंतर ती थोडीशी घट्ट होते. चांगली भाजीला उकळी आली की आपण त्याला वरून फोडणी देणार आहोत. इथे मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे, मिरची, कढीपत्ता आणि थोडासा ना हिंग घालायचा आहे आणि बरोबरीने लाल तिखट असं भाजीमध्ये घालायचं आणि वरून ही अशी चुरचुरीत फोडणी देऊन घ्यायची आहे. ही आपली भाजी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. बघा, अशी हलवली की एकदा आपली ही भाजी बनवून तयार झाली. आता यामध्ये सगळ्यात शेवटी ना थोडासा असा गोडा मसाला घालायचा आणि मग ती भाजी अशी हलवून घ्यायची आहे. आपली ही आंबट, गोड, तिखट चवीची मस्त अशी चटपटीत आळूची पातळ भाजी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता आपण इथे कढी बनवायला घेतोय. कढी बनवण्यासाठी मी 2 चमचे साजूक तूप गरम केलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, मिरची, थोडंसं आलं किसून घातलेलं आहे, कढीपत्ता आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्याचबरोबर 1 वाटी आंबट दही घेतलं होतं, त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे डाळीचं पीठ घातलं आणि ते मिश्रण तयार करून घेतलं. हे या फोडणीमध्ये घालून घेतलं. आता आपल्याला ना या कढीमध्ये जरा सुद्धा हळद घालायची नाही, कारण श्राद्धाची जी कढी असते ना त्यामध्ये ती पांढरीच असते. चवीपुरती साखर घातली, थोडीशी घालायची किंवा गूळ घातला तरीही चालेल आणि मीठ घातलेलं आहे. ही अशी तळापासून अशी हलवत राहायचं आहे. उकळी येईपर्यंत सतत हलवायचं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. उकळी आली कढीला, आपली कढी तयार झालेली आहे. आता आपण लाल भोपळ्याचे घारगे करतोय. बघा, इथे ना हे भोपळ्यामध्ये जरा सुद्धा पाणी नाहीये आणि पाणी जर असेल तर ते काढून टाकायचं. बरोबरीने हा भोपळ्यामध्ये आपण गूळ सुद्धा शिजायला ठेवला तर हा सुद्धा अगदी मस्त मऊ झालेला आहे. असं करायचं असेल तर करू शकता, फक्त जसं मी दाखवलं गुळावर झाकण ठेवायचं म्हणजे त्यामध्ये पाणी जात नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. 3 ते 4 चमचे ना हे असं तूप घालायचं म्हणजे मऊसूत आपले घारगे तयार होतात. आता यामध्ये घारगे असे छान तेलकट होऊ नये याकरता मी थोडंसं तांदळाचं पीठ घातलं आणि जमेल तितकं म्हणजे यामध्ये जितकं बसेल तितकं आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. पाण्याचा वापर मात्र अजिबात करायचा नाहीये. गूळ आणि लाल भोपळ्याचं जे मिश्रण आहे त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं साजूक तूप घालायचं. मी इथे वेलची जायफळ पूड यामध्ये घालायची विसरले होते म्हणून ती आत्ता घालून घेतली, तुम्ही सुरुवातीलाच घाला.
आणि हे चांगलं असं मळून घ्यायचं आणि थोडा वेळ असंच बाजूला ठेवायचं आहे. आता काकडीच्या कोशिंबीर करण्यासाठी काकडी चांगली किसून घेतलेली आहे. यामध्ये मीठ, साखर, दाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे. आता आपण याला चुरचुरीत फोडणी देऊया. फोडणी करता तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे, हिंग, कढीपत्ता घातलं आणि ही छान अशी चुरचुरीत फोडणी आपण या कोशिंबिरीला दिलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये दही सुद्धा घालू शकता. हे एकदा फोडणी चांगली मिसळून घ्यायची, आपली कोशिंबीर तयार झाली आहे. आता आपण लगेच आहे ना इथे कोकमाची चटणी करतोय किंवा याला आमसुलाची चटणी म्हणतात. हे आमसुला मी थोड्याशा गरम पाण्यामध्ये भिजायला घातले होते, छान असे मऊसूत भिजले आहेत. यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे, त्याचबरोबर थोडंसं आलं किसून घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मी हे काळं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर जेवढे कोकमं होती ना साधारण तेवढा किंवा त्यापेक्षा थोडासा जास्तीचा गूळ घालून घ्यायचा. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. मस्त अशी आंबट तिखट चवीची आमसुलाची चटणी तयार झाली. ही श्राद्धासाठी करतो म्हणून याला फोडणी द्यायची नाही आणि श्राद्धासाठी नसेल करत तर याला फोडणी दिली तरीही चालते. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्यामध्ये हे आपले लाल भोपळ्याचे घारगे तयार करून घेते. बघा, मस्त असा झारा सुद्धा न लावता अजिबात मस्त असा आपला हा लाल भोपळ्याचा घारगा फुगून टम्म वर आला. याचाच अर्थ आपलं हे घेतलेलं प्रमाण अतिशय अचूक होतं. गॅस मोठा ठेवायचा म्हणजे ना मोठ्या आचेवर हे घारगे चांगले असे फुलतात. बघा, हा घारगा तेलात टाकल्यानंतर मी जरा सुद्धा याला झारा लावलेला नाहीये, तरी सुद्धा हा घारगा मस्त असा तळून वर आलेला आहे. टम्म असे फुग्याप्रमाणे हे घारगे फुगतात. मी सांगितलेलं प्रमाण अगदी अचूक आहे आणि जी कुकरमध्ये पद्धत दाखवली ना ती करून तुम्ही नक्की झटपट घारगे तयार करू शकता. आता इकडे आमच्याकडे उडीद वडे करण्याची पद्धत नाहीये, तर उडदाचा पापड असा हा आपल्या पानाला लावला जातो, म्हणून मी उडदाचा पापड असा तळून घेत आहे. त्यानंतर कुरडईचा मान असतो म्हणून मी कुरडई सुद्धा पानाला लावतीये. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. थोड्याफार प्रमाणात ना पद्धती थोड्याशा वेगळ्या असतात किंवा तुमच्या ज्या काही पद्धती असतील त्या मला कमेंट करून सांगितल्या तरीही चालेल. आता ही अळूवडी मी अशी चिरून ती तळून घेतलेली आहे. आता श्राद्ध पक्षाचा ताट वाढण्याची पद्धत काय असते, तर सुरुवातीला ना ताटाला असं तूप लावून घ्यायचं असं. आपण नेहमी वरण भातावर तूप घालतो की नाही, पण श्राद्धाच्या पानाला आधी तूप लावायचं, मग सगळ्यात पहिले भाताची मूठ वाढायची, त्याच्यावर वरण वाढून घ्यायचं आणि मग बाकीचे इतर जिन्नस वाढायचे. पण आपण जे नेहमीचं ताट वाढतो म्हणजे देवाला नैवेद्यासाठी किंवा आपल्या स्वतःसाठी जेव्हा वाढतो ना त्यावेळेस मात्र कधीही आधी भात वाढू नये आणि आपण वरण भातावर तूप घ्यायचं, असं कधी असं खाली ताटाला तूप लावायचं नसतं. आणखीन एक महत्वाचं म्हणजे बटाट्याची भाजी ना ही आपल्या सगळ्यांसाठी केलेली असते, कारण या ज्या आपण श्राद्धाच्या भाज्या करतो ते सगळेच जण खात नसतात, म्हणून ही भाजी आपण तयार केलेली असते, ती पानाला लावायची नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.